मी हणमंत कुलकर्णी. सगळ्यांनी सगळं सांगितलं. आता सरांबद्दल म्हणजे सर बोलू द्यायला तयार नाहीत की, पण अपूर्ण वाटतं की सरांबद्दल नाही बोललं तर मग शिक्षणच अपूर्ण वाटतं, कारण गुरुबद्दल थोडं तर बोलावं. तर सरांबद्दल बोलायचं म्हणजे कसं की आम्ही सरांच्या म्हणजे ह्याच्यामध्ये कसं त्या नाशिकमध्ये सरांनी जे सांगितलं त्याच्यापासून आम्ही असे तृप्त झाले कान ऐकून. तेव्हापासून प्रत्येक गोष्ट सरांकडून शिकताना ती परिपूर्ण होऊ लागली. आता वास्तूचं म्हणजे 3 महिन्याचा क्लास केला मी आणि ज्यावेळेस इथं आलो मी सरांना विचार, सर व्हर्च्युअल म्हणजे काय, हे कसे करायचं, आम्ही प्रश्न विचारत होते आम्ही ज्यावेळेस कार्य त्यांच्या ऑनलाईन क्लासेसमध्ये असताना. पण इथं ज्यावेळेस आलो ना त्यावेळेस प्रश्नांची उत्तरं आपोआप सुटत गेली. मी सरांना हे असं असतं हे असं, म्हणजे सरांनी इतकं ते असं शिकवून ठेवलं होतं की मी एका मिनिट सांगण्याचा उद्देश की सर असं शिकवतात की ती परत पुन्हा कसरच ठेवत नाहीत. आणि माझी मला असं वाटू लागलं की अजून किती तर शिकायचं सरांकडं आहे आणि हे परिपूर्ण अजून झाल्यासारखं वाटत नाही. पण आज गेल्यावर घरी किंवा गावी मी सांगू शकतो लोकांना की हे करा, एवढा आत्मविश्वास निर्माण झाला, एवढंच सांगतो सर.